गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज माझी मम्मी काय काय गोळा करायला लागले, वांगी, हादग्याची फुलं आणि इथं कैऱ्या, झाडाचे तोडलेल्या कैऱ्या आणि हे भरत बसले. तर असं का भरत बसले माहीत आहे का? माझे बाबा आज जाणार आहेत आमच्या मोठ्या दिदीच्या घरी आणि दिदीच्या घरी जाताना, लेकीच्या घरी जाताना काय काय न्यायची किती ओढ असते बघा. आणि विशूला म्हणजे माझ्या मोठ्या दिदीचा दुसरा 2 नंबरचा मुलगा, तो उन्हाळा सुट्टी लागली त्यासाठी येणार आहे सुट्टीला. आणि बाबा जावेद काका <clears throat> त्याला आणायला जाणार आहे ते. आणि त्यासाठी दीदीला काय काय द्यायसाठी हे मम्मी माळवं भरायला लागले. शेतातलीच वांगी ती आणि हादग्याची फुलं, टोपली भरून हादग्याची फुलं गोळा करून आणलेले आहे ते. आणि चिक्कू पण घरातलेच काढले ते. बस का एवढी मोठी वांगी भरताला काढलेत का?
हा. हे भरती चांगली.
किडकी नाहीत का ती वांगी?
किडकी नाही ती. ही किडकं नाही, ही किडकं आहे.
बघू,
ही नाही किडकं, ही किडकं नाही.
राहू दे, भरताला होते ते.
भारताला नाही काय.
आणि आता हादग्याची फुलं पण द्यायची ती, म्हणून हादग्याची फुलं पण एका कॅरी बॅगमध्ये भरायची. आणि हे बघा भैयानं आणले टोपली, म्हणजे मोठी टोपली आहे, कारण घरातल्याच चिक्कूच्या झाडाचे चिक्कू काढले होते, तर एवढे चिक्कू येते.
कॅरी बॅग आण.
धर ग मम्मी. तर हे घरच्या झाडाचे असे चिक्कू आहे ते आणि अशी पूर्ण पिकले ती आणि खायला पण खूप छान लागते ती. आणि आता बाबा दीदीकडे चाललेले आहे, त्यासाठी घेऊन जाणार आहे ती. किती काय काय घेऊन जाते ती, हादग्याची फुलं, वांगी, चिक्कू आणि इथं कैऱ्या त्या.
अजून एक आण कॅरी बॅग.
जास्त बिलगलेलं देऊ नको, जरा हे झालेलंच दे, कच्चा कच्चा बघून दे. बरोबर बसले खांबाच्याच पाठीमागे.
हा. काय?
तर जेवढे चांगले चांगले चिक्कू बघून घालायचे. चिंच पण द्यायची होतं ना?
हा.
हां, चिंच पण द्यायची दीदीकडे. आजीने दिली होती चिंचेचे गोळे, तर चिंच पण द्यायचे. घरचे असे चिक्कू असले की खायला भेटतात आणि पूर्ण सेंद्रिय खतावरचे असे सगळे झाडं वगैरे असतात. माळवं हे सेंद्रिय खतावरचं आहे, त्यामुळं आपल्या शरीराला खूप चांगलं असतंय. म्हणून असं आम्ही घरच्या घरी असं खायला भाज्या, परत सगळ्याचे फळांची झाडं वगैरे लावतो शेतामध्ये. तर कैऱ्या पण जास्त पडल्या होत्या, आणि इकडं वारं जास्त वादळ सुटले, त्यामुळे सगळं नुकसान झाले. आणि अवकाळी पावसामुळे तर सगळं हे कच्चे पण ह्याच्यामध्ये चिक्कू पडलेले आहेत, पाडाला आहे आणि पाडाचे पण आंबं काढलेले, चिक्कू काढलेले आहेत, आंबं कैऱ्या काढलेल्या आहेत. आणि चिक्कूला गोडवा असल्यामुळे ह्याच्यावरती पण मुंग्या येत्या, काळ्या मुंग्या. ते चांगला असला तर जेवढे खराब आहेत तेवढे बाजूला काढा. कुठे चालला? बदक कडू झाले ते मोठे झाले.
गडबडीनं सुटलेलं पिल्लू असं असं.
चिक्कू भरून झालेले आहेत, कैऱ्या भरून झालेल्या आहेत आणि हादग्याची फुलं, वांगी पण दोन प्रकारची भरलेली आहेत, देशी आणि सांगोला वांगी. एवढं सगळं भरलेलं आहे. बाबा निघणार आहेत थोड्या वेळात, त्यासाठी दीदीकडे पाठवायचे हे सामान आहे. बाबा दीदीला वाटाणे आवडतात म्हणून लाल वाटाणे, हिरवे वाटाणे आणि ही तळलेली डाळ आहे. आणि हे आहे ती कच्च्या हळद लावलेली वाटाणे आहेत. आणि आता पावसाळा सुरू होईल त्यासाठी मग झेंडूचा असा बी दिलेले आहे, फुलं दिलेले आहेत. ही फुलं टाकायची ह्याची झाडं लावण्यासाठी. आणि हे फुटाणं दिलेले आहेत. आणि हा कांदा दीदीला सारखं सारखं बिर्याणीला लागतो आणि त्यांच्या घरी सारखं मटण वगैरे करतात, बिर्याणी करतात, त्यासाठी हा कांदा दिलेला आहे. 1 किलो कांदा दिलेला आहे, म्हणजे वाळवलेला कांदा आहे. चिक्कू, कैऱ्या, हादग्याची फुलं, वांगी आणि ही आहे ती पावडर आहे, माशाची पावडर आणि मुंग्याची पावडर आहे, ती पण दिलेली आहे, कारण त्यांच्या तिकडं भेटली नाही म्हणून बाबांना सांगितली होती. आणि ही पाटी दिलेली आहे दीदीला, काहीतरी सामान ठेवण्यासाठी लागणार होती, त्यासाठी दीदीने मागितलेली होती. आणि शेतात जी मोहरी निघालेली आहे ती मोहरी पण दीदीने मागितल्यावर दिलेली आहे. आणि हे आहे ती हरभऱ्याची भाजी आहे, गरगटा करण्यासाठी किंवा हरभऱ्याची भाजी मम्मीने दिलेली आहे दीदीला. आणि ही आम्ही असं सहज खिसण्या आलेल्या होत्या, त्या 2 खिसण्या आणि ही कटर आहे आणि ही खिसणी आहे ती दीदीला देण्यासाठीच घेतलेला आहे. आणि आमच्या गावामध्ये असा तवा आलेला होता मातीचा, तर तो तवा पण आम्ही असा घेतलेला आहे. तर एवढं सगळं सामान दीदीकडे घेऊन जाणार आहेत. अजून बाकीचं गावातूनच घेऊन जाणार आहेत, पण मला तिथला व्हिडिओ काढणं शक्य होणार नाही, त्यासाठी मग मी एवढंसं व्हिडिओ काढलेला आहे. आणि आता भैया चाललेला आहे दूध घेऊन, तर ही सामान एक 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 करून भरते.
ही आहे ते हार आहे. परत ही आहे ती मोहरी, एक कांदा, 1 किलो कांदा आणि नंतर कैऱ्या ठेवूया आपण. तवा पण ठेवलेला आहे. नंतर ही भाजी ठेवूया. ही भाजी पण ठेवलेली आहे. चिक्कू राहिले भरायचे ना, आता सगळं भरून झाले, आता घेऊन जाणार आहेत. आता मला इस्त्री करायची, जाते मी परत फुलं नीट कर.